आज मला सांगताना आनंद वाटतो, त्याच M M R D A मधनं या एम एम आर रिजन मध्ये दोन लाख कोटी रुपयाची कामं आज आपण सुरू केलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणात मेट्रोचं नेटवर्क हे देखील आपण या ठिकाणी करतो. आणि आपल्याला माहिती आहे की या मेट्रोच्या नेटवर्कच्या माध्यमातून आज आपल्या अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, या ठिकाणी मेट्रो पाच असेल, मेट्रो बारा असेल, मेट्रो चौदा असेल, याचं नेटवर्क आता येत्या काळामध्ये पोहोचणार आहे. आणि विशेषतः मेट्रो चौदाचा तर मोठा फायदा आपल्या अंबरनाथला होणार आहे, कारण कांजूरपासनं अंबरनाथ पर्यंत ही चौदा नंबरची मेट्रो होणार आहे. आणि अंबरनाथ वासियांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, पुढच्या चार महिन्यामध्ये या मेट्रो चौदाचं काम हे सुरू करण्याचा मी निर्णय केलेला आहे. त्यामुळे मेट्रो पाच आणि मेट्रो बारा तर आहेच, पण तुमची स्वतःची हक्काची जी मेट्रो आहे ती देखील तुम्हाला त्या ठिकाणी देण्याचं काम आपण करणार आहोत.